नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा PM kisan yojana बघा अठरा जुलैला येणार दोन हजार रुपये. बघा तुमचं नाव यादीत आहे का, लगेच तपासा. मित्रांनो बघा आता अठरा जुलै बघा पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना बघा आपली वीसवा किस्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. तर बघा आता त्यांच्या अठरा जुलैला त्यांचे पैसे येणार का? बघा यादीतनी तुमचं नाव तपासा शेतकरी मित्रांनो. बघा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाबाबत एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे की बघा अठरा जुलै रोजी म्हणजेच की बघा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिहारमधून मोतीहार शहरातून भेट देणार आहे. बघा भेटीस आता पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जाहीर केला जाऊ शकतो बा अशी शक्यता वर्तमान सांगली आहे मित्रांनो. बघा आता या योजनेतनी शेतकऱ्यांना बघा दरवर्षी आता बघा आर्थिक मदत दिली जात असे. बघा आता शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे आता बँक खात्यातनी जमा करणार. बघा आता सहा हजार रुपये वर्षाला तीन हजार रुपये असे वेळेस म्हणजेच की बघा प्रत्येकांना आता दोन दोन हजार रुपये अशा तीन हप्त्याचे वितरण आता केले जाणार आहे. बघा दोन हजार पंचवीस सालात आता मागील म्हणजे बघा एकोणीसवा हप्ता दोन हजार चोवीस फेब्रुवारीला बघा जमा केला जाणार आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो बघा चोवीस फेब्रुवारी या रोजी बघा शेतकऱ्यांचे पुढील हप्त्याचे वाटपास वितरण झाले होते. बघा आता एप्रिल ते जुलै या कालावधीत आता बघा हप्ता अजूनही आलेला नसल्यामुळे काही शेतकऱ्यांना संमतरा निर्माण झालेली आहे. तर बघा आता समता योजनेचे हप्ते पुढे येतात. बघा आता पहिला हप्ता बघा एकरी एक एप्रिल ते एकतीस जुलै. बघा आता दुसरा हप्ता एक ऑगस्ट ते तीस नोव्हेंबर आणि बघा तिसरा हप्ता एक डिसेंबर ते एकतीस मार्च रोजी असे वितरण करण्यात येत होते. बघा गेल्या काही वर्षातनी अनुभवातून बघा आता एकतीस जुलैच्या आत वीसवा हप्ता येण्याची अशी शक्यता आता सरकारने सांगितली आहे. बघा आता योजनेतनी आता देशभरातील जवळपास दहा कोटी शेतकऱ्यांना आता कुटुंबातनी मदत मिळते. बघा दोन हजार एकोणीस पासून ही योजना सुरू आहे. बघा त्या आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण बघा तीन पॉईंट चौसष्ट लाख कोटी रुपये जमा झाले आहेत. बघा आता बघा पात्र शेतकऱ्यांचे या योजनेतने आता लाभ मिळतो. म्हणजेच बघा ज्याच्याकडे स्वतःची शेती आहे आणि ज्यांनी ई के वाय सी पूर्ण केलेली आहे त्यांचे आता आधार कार्ड आता बँक खात्याशी जोडले आहे. बघा अशा शेतकऱ्यांचा आता हप्ता मिळतो. बघा डॉक्टरने इंजिनियरने दहा हजार रुपये पेन्शन घेणारे आणि बघा आयकर भरणारे बघा लोक या योजनेतून वगळे आहेत. बघा महाराष्ट्रातील आता शेतकऱ्यांना फक्त PM kisan नव्हे तर बघा राज्य सरकारकडून आता नमो शेतकरी सन्मान निधी योजना अंतर्गतही बघा तर वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. त्यामुळे बघा आता वर्षाला एकूण बारा हजार रुपये असे मदत होतो. बघा आता यंदा बघा हप्त्याची जाहीर करण्यात आली आहे की बघा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या हस्ते आता मोठा कार्यक्रम होऊ शकतो. त्यानंतर पैसे हळूहळू शेतकऱ्याच्या बँक खात्यातनी जमा होतील असे काही वेळा तांत्रिक रक्कम आता येण्यास दोन ते तीन दिवस लागू शकतात मित्रांनो. बघा त्यामुळे आता शेतकऱ्यांना आपले बँक खाते आणि आधार कार्ड असल्याची खात्री करून घ्यावे. बघा आता योजनातनी अद्भुत भारक म्हणजे की बघा शेतकऱ्यांसाठी आता खूप उपयुक्त ठरणार आहे. कारण बघा आता यामुळे शेतीसाठी थोडा आर्थिक आधार मिळतो. शासनाने मते पुढे आता योजना आर्थिक पारदर्शक सोपी करण्यात आलेली आहे. बघा त्यामुळे आता महाराष्ट्रातनी सर्व पात्र शेतकऱ्याची आता यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा तसेच बघा आता शेतकरी मित्रांनो तुमचे आता पैसे पडण्यास सुरुवात झाली. बघा अठरा जुलैची अशी शक्यता सांगली आहे. तर बघा तुमचे अठरा जुलैपासून आता शेतकऱ्यांचे पैसे पडणार आहात. तर बघा तुम्हाला आता आपली माहिती कशी वाटली ते ही कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. आणि आता पुढील आपण माहितीमध्ये आपण पूर्णपणे आता शेतकऱ्यांची यादी सहित आता नावं घेऊन येणार आहे. तर आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.